हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आलू मटर पुलाव बनवलेला आहे. अगदी स्वयंपाकाचा आपल्याला कंटाळा आला ना तर अगदी झटपट असा ह्या पद्धतीने बनवा आलू मटर पुलाव, खूप सुंदर होतो. आणि आता वाटाणा आहे ना भरपूर प्रमाणामध्ये मार्केटमध्ये उपलब्ध आहे, त्याच्यामुळे मस्त असा आलू मटर पुलाव आहे ना करून बघा आणि ह्या पद्धतीने बघा खूप सुंदर असा होतो. तर इथे मी आहे ना कुकरमध्ये बनवणार आहे. तर इथे मी जिरं घेतलेलं आहे, दालचिनी, एक मसाला वेलची, एक चक्रफूल, चार काळी मिरी आणि चार लवंगा घेतलेल्या आहेत. आता कुकरमध्ये आता पहिल्यांदा आपण आहे ना तेल टाकूया. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण आहे ना खडे मसाले टाकणार आहे. खडे मसाले आहेत ना आपले छान असे भाजून झालेले आहेत. खूप सुंदर असा सुगंध येतो खडे मसाल्यांचा पण. आता ह्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकूयात आणि एक मोठा कांदा अगदी पातळ असा चिरून घेतलेला आहे, उभा पातळ चिरलेला आहे हे बघा. आणि आपल्याला कोणताही पुलाव मसाले भात बनवायचा असेल ना तर कांदा आहे ना उभा चिरायचा, म्हणजे छान तो दिसायलाही छान दिसतो आणि मस्त एक चव येते. हे बघा कांदा छान असा परतून घेतलेला आहे. आता इथे मी आहे ना आलं आणि लसूण आहे ना छान असं ताजं ताजं खिसून घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट असेल तर तुम्ही त्याचाही वापर करू शकता, पण असं ताजं ताजं आहे ना आलं आणि लसूणची पेस्ट असेल ना तर अजून छान अशी चव येते. आलं लसूण टाकूयात आणि हे सगळं व्यवस्थित कांदा आलं लसूण पेस्ट हे व्यवस्थित आपल्याला आहे ना परतून घ्यायचं आहे आणि कांदा छान सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला आहे ना भाजून घ्यायचा आहे. कांदासुद्धा मी इथे ना उभा पातळ असा चिरलेला आहे आणि टोमॅटोही मी ह्याच पद्धतीने उभं पातळ असं चिरून घेतलेले. तर एक टोमॅटो आहे ना छान ह्या पद्धतीने चिरून घेतलेले आहे. टोमॅटो हे आपण छान असं आहे ना परतून घेऊयात. टोमॅटो थोडंसं मऊ झालं की ह्याच्यामध्ये ना मी दोन बटाटे घेतलेत. बटाट्याच्या साली काढलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून त्याच्या आहेत ना ह्या पद्धतीने एवढ्या साईजच्या आहेत ना फोडी करून घेतलेल्या आहेत. आपल्याला कुकरमध्ये बनवायचं आहे मसाले भात, तर त्याच्यासाठी ना अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि वाटाणा घेतलेला आहे. आता बटाटा आणि वाटाणाही टाकलेला आहे आणि छान हे तीन ते चार मिनिट मोठ्या गॅसवरती आहे ना आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आहे ना मोठी ठेवलेली आहे. आता इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत आणि तांदूळ स्वच्छ धुवून आहे ना एक अर्धा पाऊण तास मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. पाणी चांगलं असं नितळून घेतलेलं आहे आणि हेही छान असं आपलं परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आहेत ना थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा व्यवस्थित असं परतून घेऊयात.
आता याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकणार आहे. हळद, कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, जिरा पावडर, धना पावडर, गरम मसाला आणि बिर्याणी मसाला टाकणार आहे. आणि हे छान असे मसाले टाकलेले आहेत. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. एक मिनिटभर आपल्याला हे ना मसाल्यांमध्ये परतून घ्यायचं. बघू शकता आता ह्याच्यामध्ये आपल्याला छान असं मिक्स केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आहे ना तांदूळ टाकायचे आहेत. तर तांदळामधलं आहे ना सगळं पाणी व्यवस्थित असं नितळून घ्यायचं. मस्त छान असा बासमती तांदूळ आहे आपला हा. तांदूळ टाकल्यानंतर पुन्हा छान असं हे व्यवस्थित एकजीव करायचं. अगदी एक दोन मिनिट आपल्याला हे मीडियम गॅसवरती परतून घ्यायचं आणि गरजेनुसार आहे ना पाणी टाकायचं. हे बघा, मी हा जो हे जे भांडं आहे ना ते मी दीड डब्बा तांदूळ घेतलेलं, तर मी ते तीन डबे आहेत ना पाणी टाकणार आहे. पाहू शकता व्यवस्थित असं मिक्स करूयात. आता याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकूयात आणि पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करूयात. आणि गॅस फास्ट करू आणि कुकरचं झाकण लावून छान अशा दोन शिट्ट्या करून घेऊयात. दोन शिट्ट्यांमध्ये भात आपला छान असा होतो. हे बघा, दोन शिट्ट्या आपल्या आहेत ना इथे झालेल्या आहेत. दोन शिट्ट्या झाल्या की कुकर आपला बंद करायचा, वाफ पूर्ण निघून द्यायची आणि आपण आता झाकण उघडून बघूयात. तर बघू शकता मस्त असा आपला आहे ना मसाले भात झालेला आहे. आलू मटर पुलाव खूप सुंदर असा सुगंध आलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि ह्या पद्धतीने तुम्हीही आलू मटर पुलाव करून बघा.